राज्याचा अंतिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अधिवेशनात सादर केला. पण या अर्थसंकल्पावर विजय वडेट्टीवारांनी नाराजी व्यक्त केली. यावर विजय वडेट्टीवारांनी अजित पवारांना टोला लावला. दादांची दादागिरी राहिली नाही, त्यांना वाण नाही पण गुण लागला आहे, असा टोला त्यांनी यावेळी लावला आहे.
तुमचा जो निरळपणा, दादागिरी जी होती ती काही आता यातून त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो. तुमचे आमदार खुश होतील, परंतु तुमचे सरकारही कदाचित टिकेल, पण महाराष्ट्रातील राज्यातील जनतेला जे भविष्यात भोगावं लागणार आहे त्यावेळेस जनता तुम्हाला नक्की माफ करणार नाही, हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्षमध्ये. अजितदादा, आपल्याकडून ही अपेक्षा नव्हती. जे काही मांडलं ते खरं म्हणजे तुमचा जो निरळपणा, दादागिरी जी होती ती काही आता यातून त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो, त्याप्रमाणे तुमची स्थिती भाजप आणि शिंदे सरकारच्या मांडीला मांडी लावून बसल्यामुळे झाली आहे, असे मला खेदानं नमूद करावं लागतं अध्यक्षमध्ये. राज्यातील जनता सुज्ञ आहे. आगामी निवडणुकीत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं खिरापत वाटून राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम तुम्ही करतात. तुम्ही शेवट सांगतो, दादांनी कुसुमाग्रजाच्या कविता खूप सुंदर मांडल्या. कुसुमाग्रजाच्या कवितेतल्या ओळी आम्हाला ऐकून उपदेशाचे डोजही दादा तुम्ही पाजले, पण तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी आणि नंतर काही